नमस्कार मित्रांनो, आज आपण access one twenty five गाडी ही पिकअप करण्यासाठी चाललेलो आहोत. कस्टमरचा कॉल आल्यानुसार कस्टमरची गाडी बंद पडलेली आहे. गाडी चालू होत नसल्यामुळे कस्टमरला गाडी सर्व्हिस आणणे शक्य नसल्यामुळे कस्टमरने आपल्याला कॉल करून गाडी पिकअप करण्यासाठी सांगितलेलं आहे. यानुसार आपण कस्टमरच्या सांगितले सांगितलेल्या ॲड्रेसवर आपण चाललेलो आहोत. अशा प्रकारे आपण पाहू शकता. अशा प्रकारे आपण कस्टमरने सांगितलेल्या ॲड्रेसवर आलेलो आहोत. आपण पाहू शकता पार्किंगमध्ये आपण आलेलो आहोत. यानंतर समोरच access one twenty five ही गाडी आपल्याला दिसलेली आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता. सर्वप्रथम आपण गाडी सेल्फ करून पाहूया. अशा प्रकारे गाडी सेल्फ होत नसल्यामुळे आपण गाडी डिक्की डिक्की खोलून चेक करूया. अशा प्रकारे आपण डिक्की खोलून घेऊया. आपण पाहू शकता अशा प्रकारे आपण डिक्की नट खोलून डिक्की खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण डिक्की बाजूला केल्यानंतर आपण आधी बाजू असलेले वायर व कनेक्शन चेक करून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व केबल्स व वायर कनेक्शन चेक करूया. यानंतर आपण पेट्रोल सप्लाय चेक करूया. पेट्रोल सप्लाय व्यवस्थित होत असल्यामुळे यानंतर आपण गाडी टोटल व चोक केबल चेक करून घेऊया. सर्व व्यवस्थित असल्यामुळे आता यानंतर आपण Spark plug चेक करूया. अशा प्रकारे आपण प्लग खोलून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे आपण प्लग खोलूया. आपण प्लग खोलल्यानंतर आपण प्लगमध्ये असलेला करंट चेक करूया. आपल्याला प्लग खराब असल्यामुळे आपण नवीन प्लग टाकूया. अशा प्रकारे आपण नवीन प्लग गाडीला फिट करूया. नवीन Spark plug आपण गाडीला फिट केलेला आहे.
अशा प्रकारे प्लग अशा प्रकारे आपण प्लग कॅप लावून घेऊया. यानंतर आपण गाडी सेल्फ करूया. गाडी चालू झालेली आहे. गाडीचा प्लग खराब असल्यामुळे गाडी चालू होत नव्हती. आपण गाडीचा प्लग बदललेला आहे. प्लग बदलल्यामुळे गाडी चालू झालेली आहे. अशा प्रकारे कस्टमरच्या म्हणण्यानुसार गाडीच्या इतर सर्व्हिस कामासाठी आज आपण गाडी आपल्या वर्कशॉपला घेऊन चाललेलो आहे. गाडीत जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.